आणण्यात येतो आहे, with due respect to Neelam Gorhe.
तर या बैठकीचं आमंत्रण आहे, पण या बैठकीसाठी जाणार नसल्याचं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय. आता बैठक घेणं हे उशिरा सुचलेलं शहाणपण असल्याची टीका सुद्धा त्यांनी केली. बैठकांचा फालतूपणा लावलाय अशा शब्दामध्ये रोहिणी खडसे यांनी टीका केली आहे. बैठका कसल्या घेता, चाकणकरांचा राजीनामा आधी घ्या असंही रोहिणी खडसे म्हणाल्या.
तुम्हाला निमंत्रण आलंय का आणि तुम्ही बैठकीला जाणार आहे का?
मला निमंत्रण आलेलं आहे, पण मी बैठकीला जाणार नाहीये. एकतर हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, हे सगळ्यात आधी करायला हवं होतं, पण हे न करता आता विरोधकांकडनं प्रचंड अशी टीका होते. विरोधकांकडनं महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, म्हणून आता हे सुचलेलं शहाणपण आहे की आता बैठक घ्यावी, सारवासारव करावी, काही लोकांचं ऐकून घ्यावं आणि नंतर त्या बैठकीतनं काहीही निष्पन्न होणार नाहीये. आज वेळ आहे ती रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेण्याची, कारण त्या निष्क्रिय अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याच्या ऐवजी या बैठकीचा फालतूपणा का लावलेला आहे? आज महाराष्ट्राला त्याची गरज नाहीये. तुम्ही बैठका घेऊन काय साध्य करणार आहात? त्या बैठकांमध्ये काय चर्चा करणार आहात तुम्ही, की काय कामकाज अपेक्षित आहे? हे खूप आधी व्हायला हवं होतं. ह्या आधी जर तुमचं झालं असतं ना, तर वैष्णवी आज जिवंत असती, वैष्णवीसारख्या असंख्य महिला आज जिवंत असत्या. तुम्हाला कळतंय का कितीपर्यंत आज हुंडाबळीच्या केसेस ह्या वाढलेल्या आहेत? तुमच्या महिला आयोगाकडे त्या दाखवत्या शून्य भोपळा, त्यांच्या महिला आयोगाच्याकडे तक्रारी ह्या शून्य असल्याच्या त्या प्राऊडली सांगतात. हा मूर्खपणा चाललाय महाराष्ट्रामध्ये, कोण सहन करणार आहे हा मूर्खपणा? माझी या निमित्ताने सरकारला विनंती आहे, फालतूपणा आणि हा दिखावेपणा बंद करावा आणि आज रोजी महिला आयोगाचा राजीनामा, जे अध्यक्ष आहेत ना त्यांचा राजीनामा घेण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रातल्या किती माता भगिनींचे बळी तुम्ही घेणार आहात अजून? आता हे धंदा सगळा बंद करा, पहिले राजीनामा घ्या, पूर्ण वेळ जो महिला आयोगाला न्याय देऊ शकेल अशी अध्यक्ष तिथे नेमणूक करा.
विदर्भातल्या महिला आयोगावर काम केलेल्या सदस्य ज्या आहेत, माजी सदस्य, त्यांना प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई, पुणे, नाशिक याच भागात फक्त महिलांवर अत्याचार होत आहेत का? विदर्भात होत नाहीत का? तुम्ही विदर्भातल्या लोकांना बैठकीसाठी बोलवत नाही
एकतर महाराष्ट्रामध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटना पुढे येत आहेत ह्याच आयोगाला कळत नाहीये. माझा आरोप आहे की त्यांच्याकडे किती महिलांना, म्हणजे त्यांनी सांगितलं की आमच्याकडे 35,000 केसेस ह्या आम्ही न्यायनिवाडा केलेल्या आहेत. 35 केसेस त्यांनी दाखवाव्या की त्यांनी खरोखर महिलांना न्याय दिलाय. फक्त ईमेलच्या माध्यमातून की आम्ही या यंत्रणेला ईमेल पाठवलं म्हणजे महिला आयोग जबाबदारीतनं मुक्त झालं असं होत नाही. पण हे ईमेल म्हणजे मॉडर्न महिला अध्यक्ष आहेत, त्यांना महिला आयोगाचं कामच कळत नाही असं वाटतंय. फक्त ईमेल फॉरवर्ड केला की आमचं काम झालं, तुमची काय गरज आहे होती?
असं का म्हणताय तुम्ही?
कारण त्यांच्या वाक्यांमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर झिरो पेंडन्सी केसेस म्हणतात त्या. 35,000 केसेस माझ्याकडे दाखल झाल्या, त्या आम्ही झिरो पेंडन्सीमध्ये नेलेल्या आहेत. आणि खरं कारवाई काय केलेली आहे, फक्त एक ईमेल पाठवलं जातं, त्यांच्या कार्यालयातून आलेलं एक ईमेल समोरच्या पोलीस स्टेशनला पाठवलं जातं आणि उचित ती कारवाई करण्यात यावी. महिला आयोगाचं एवढंच काम आहे.
दरम्यान.